ते लग्ना अगोदर माझा मित्र म्हणला की नारायण घरी जाताना तोंडावर 12 वाजून जायचे. मी म्हणलं असं का? ते म्हणे तुझा हसत गेलास तर बायको 100 प्रश्न विचारते, कुठं होता हो? काय करत होता हो? कोणासंग होता हो? इतका वेळ काय केलं? मी म्हणलं आणि 12 वाजून गेल्यावर तिला वाटतं म्हणजे कंट्रोलमध्ये. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण कविता लिहायची कशाला? साप बाहेरच्या वातावरणाचं तापमान बघून स्वतःच्या रक्ताचं तापमान बदलतात. सरडे बाहेरच्या ऋतूंचा रंग बघून स्वतःचा रंग बदलतात. साप आणि सरड्याच्या कोणत्या विचित्र समागमातून जन्म झालाय आमचा. आम्ही एकाच वेळी रक्ताचं तापमान बदलतो, आम्ही एकाच वेळी आमचा रंग बदलतो. आम्ही कधी साप होतो तर कधी सरडे. आणि समाजात असे साप सरडे निर्माण होऊ नयेत हाच कवितेचा मुख्य उद्देश आहे, बाकी काही नाही. शेवटची एक कविता तुमच्या समोर ठेवून थांबतो. वामनदादा खूप सुंदर म्हणतात की माणसानं जगावं कशासाठी आणि कुणासाठी. साहेब तुम्ही सगळे आहात. भिकारी होऊन दारी तुझ्या मी दान मागावे, भिकारी होऊन दारी तुझ्या मी दान मागावे, दिनांच्या चाकरीसाठी तुझे इमान मागावे. उपाशी जीव जे कोटी तयांची भूक भागावी, उपाशी जीव जे कोटी तयांची भूक भागावी, अशासाठी तुझ्याकडचे तुक्याचे ज्ञान मागावे. भीमी भूमी ही शिवरायाची, भूमी ही भीमरायाची, तुझ्या हाती आता आली, मलाही पेरणीसाठी जराशे रान मागावे, मलाही पेरणीसाठी जराशे रान मागावे. तुझी निष्ठा तुझे जीवन तुझी श्रद्धा शिवावरची, तुझी निष्ठा तुझे जीवन तुझी श्रद्धा शिवावरची, नसावी नाटकी वामन, नसावी नाटकी वामन, खरे बलिदान मागावे, खरे बलिदान मागावे, खरे बलिदान मागावे. धन्यवाद. मला इथं बोलवलं, माझा उचित सन्मान केला, त्याबद्दल मी संयोजन समितीचे आभार व्यक्त करतो. सर, तुम्हाला झालं झालं.